आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया आषाढ महिन्याचे श्रेष्ठत्व. या महिन्यात कोणकोणते सण व्रत येतात. मराठी 12 महिन्यातील हा चौथा महिना आहे, तर ग्रीष्म ऋतूचा दुसरा महिना आहे. या महिन्यास शुची असे देखील नाव आहे. यात काही दिवस उत्तरायण असते, तर काही दिवसानंतर दक्षिणायन सुरू होते. या महिन्याच्या पौर्णिमेस किंवा पौर्णिमेच्या आधी किंवा नंतर पूर्वाषाढा किंवा उत्तराषाढा हे नक्षत्र असते. यावरून या महिन्यास आषाढ हे नाव प्राप्त झालेले आहे. यावर्षी 10 जुलै 2025ला गुरुवार व गुरुपौर्णिमा असून पौर्णिमेच्याच दिवशी पूर्वाषाढा नक्षत्र आहे. यावरून लक्षात येते की महिन्यांच्या नावात देखील किती अर्थ भरलेला आहे. आषाढ महिन्यात वामन देवाच्या प्रीतीसाठी पादत्राणे, छत्री व मिठातले आवळे दान द्यावेत. प्रतिपदेस मासोपवास व्रत करतात. द्वितीया रथद्वितीया म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी जगन्नाथपुरीत रथोत्सव असतो. या रथात बलराम, रुक्मिणी, सुभद्रा व श्रीकृष्ण आसनस्थ असतात. या दिवशी उपवास केल्याने वैकुंठलोक प्राप्त होतो. या महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या विनायकी चतुर्थीस शयनाख्य चतुर्थी असे देखील म्हणतात, कारण ह्याच दिवशी ब्रह्मदेवासहित सर्व देवांनी श्री गणेश निद्राधीन असतानाच पूजन केले. म्हणून श्री गणेशाने प्रसन्न होऊन सांगितले, जो कोणी भक्त मला झोपाळ्यावर बसवून पूजन करील त्यास अक्षय सुखसंपत्ती प्राप्त होईल. षष्टीला स्कंद षष्ठी व्रत करतात. कुमार कार्तिकेयाचे त्या दिवशी पूजन करावे व एक वेळ भोजन करावे. या तिथीस कोमारकी असे देखील म्हणतात. सप्तमीस विवस्वान व्रत करतात. या दिवशी सूर्यदेव विवस्वान या नावाने प्रसिद्ध झाले, म्हणून या दिवशी सूर्यदेवाचे पूजन करावे. अष्टमीस महिषघ्नी व्रत करतात. यावेळी देवीचे पूजन करावे. ब्राह्मण व कुमारिकांना भोजन देऊन स्वतः नंतर भोजन करावे. यामुळे सर्व प्रकारच्या कामना पूर्ण होतात. नवमीस इंद्री पूजन करतात. इंद्री हे दुर्गा देवीचेच एक नाव आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. येथून पुढे अनेक भक्त, स्त्री पुरुष, लहान मोठे सर्वजण कोणते ना कोणते व्रत नियम करतातच व आपली भक्ती वृद्धिंगत करतात. ह्या एकादशीचे नाव देवशयनी एकादशी असे देखील आहे. या दिवशी श्री विठ्ठलाचे व शेषशाही भगवान विष्णूंचे पूजन केले जाते. या महिन्यात पंढरीची वारी शेकडो नव्हे लाखो भक्त करतात व श्री विठ्ठलाचे पंढरपुरात जाऊन दर्शन घेतात. द्वादशीस वामन पूजन करतात. मूर्ती उपलब्ध नसेल तर शालिग्रामचे देखील पूजन करतात. त्रयोदशीला प्रदोष व्रत असते. चतुर्दशीला अंबिका व्रत करतात. या दिवशी अंबिका देवीचे पूजन करतात, हरिपूजन करतात. पौर्णिमेस कोकिळा व्रत करतात. या व्रतात पार्वतीचे कोकिळेच्या रूपात पूजन केले जाते. काही ठिकाणी अधिक आषाढ आल्यानंतरच हे व्रत केले जाते.
याच महिन्यात गुरुपौर्णिमा असते. या पौर्णिमेस व्यास पौर्णिमा असे देखील म्हणतात. याच दिवशी वायुधारिणी पौर्णिमा, विश्वदेव पूजन व शिवशयन व्रत हे देखील करतात. आषाढ वद्य प्रतिपदेस कालाष्टक व्रत करतात. द्वितीयेला अशून्य शयन व्रत करतात. यात शेषशाही भगवान विष्णूंचे व लक्ष्मी मातेचे पूजन करतात. तृतीयेला कज्जली किंवा काजळी तृतीया व स्वर्णगौरी व्रत करतात. संकष्टी चतुर्थीस श्री गणेशाचे पूजन करतात. सप्तमीस शीतला सप्तमी व्रत करतात. या दिवशी शीतला देवीचे पूजन केले जाते. नवमीस कुमारी पूजन केले जाते. वद्य पक्षात येणाऱ्या एकादशीस कामिका एकादशी असे म्हणतात. त्रयोदशीला प्रदोष व्रत करतात. अमावस्येला अमाव्रत करतात. या दिवशी ब्राह्मण भोजन घातल्याने पितर संतुष्ट होतात. ही सर्व माहिती व्रत परिचय व स्कंद पुराणातून संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.